तुझी मेमरी डाऊन आहे.
हं. आदेश, आज आपल्याला सोन्यादादा टूर्स अँड ट्रॅव्हल्स चे मालक अलख निरंजन टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक सोन्यादादा आपल्याला गाडीमध्ये फॉग पकडल्यावर त्याच्यासाठी कसा काय उपाययोजना करतात त्याचे आपल्याला थोडंसं गाईडलाईन्स करतायत.
अलख निरंजन.
आपण थोडं समजून घेऊया.
हा, जेव्हा फॉग पकडतो ना तेव्हा हा जो नॉब आहे ना तो आपण या फॉगवर टाकायचा ह्या साईडला, खालच्या साईडला. मग तो इकडचे दोन ब्लोअर बंद होतात, साईडचे ब्लोअर चालू होतात आणि इकडचा ब्लोअर चालू होतो काचेजवळचा.
बरं, हां,
मग तो फ्लॉग फॉग जो पकडतो तो निघून जातो. आणि जास्त साईडला ग्लास फॉग पडू नये म्हणून मग हा इकडचा जो आतमध्ये केलेला असतो नॉब तो बाहेरच्या साईडला करायचा, मग तो काचेला पण फॉग पकडत नाही.
हां, बरोबर. आणि हीटसाठी पण काहीतरी असतं ना आपल्याला,
हीटसाठी हा इकडे घेतला की हीटर चालू होतो लालवरती.
त्याने काय त्याने काय होतं?
हीटरचं म्हणजे टेम्परेचर हीट पाहिजे असेल थंडीमध्ये वगैरे, हा तर त्यासाठी हे.
हां, म्हणजे थंडी वेळेस गरम. हां, ओके.
मग तेव्हा हा इकडे करायचा आणि मग हीटसाठी चालू, म्हणजे हीटर चालू होणार, मग याच्यातून गरम वाफा फेकणार, गरम हवा फेकणार.
हां, पण त्याला गाडीचा काही त्याला त्रास नसतो ना काही?
नाही, गाडीचा त्रास म्हणजे ते इथं आपल्याला हीटरची गरज लागतच नाही ना, म्हणजे एवढं टेम्परेचर लो नसतं जसं.
पण कधी कधी गरज असते हिटरची.
हा, मग तेव्हा मग इकडे टाकून मग हा हे करायचा, मग तो हीटर चालू होतो. आणि फॅन चालवलेला की हीटर केला की मग गरम हवा फेकणार इकडनं.
हम्म. अलख निरंजन टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे सर्वेसर्वा मालक, आश्रमाचे सेवाभावी आदरणीय नितेश दादा उर्फ सोन्यादादा सावंत, की जे उत्तम आदर्श वाहन व्यवस्थापन करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. म्हणजे गाडीमध्ये जरा जरी काय फॉल्ट झाला तरी दादा खूप छान रीतीने त्या गाड्या मेंटेन करतात, असं त्यांचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. त्यांच्याकडून खरोखर आदर्श गुण आपण शिकूया. नाही तर काय काय लोक नुसतं गाडीचं इंजिन चालू असलं त्यांच्याच आवाजात ऐका ते. काय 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 लोकांचं हे सांग, नाव कोणाचं घेऊ नको.
गाडीचं गाडीचं गाडी काय काय लोकांना फक्त गाडीचं इंजिन चालू असलं बरं झालं, लाईट बीट त्यांना काही गरज नसते, फक्त इंजिन चाललं पाहिजे, गाडी चालली पाहिजे.
हा, मोठ्याने बोल.
आणि म्हणजे त्याला लाईट वगैरे इंडिकेटर याची काहीच गरज नसते. ते फक्त ते जुन्या जुन्या ज्या पहिले लोक जे इंजिन होती गाड्या तसेच गाड्या चालत असतात तसं.
हम्म, आदेश आदेश आदेश.
आदेश माऊली, आदेश.
तू लगेच ग्रुपवर सोड, गुरुस्पर्श.